आशिष शेलार म्हटले आहेत.
हे बघा, ते स्वतःच निर्बुद्ध आहे, ते स्वतःच निर्बुद्ध आहेत.
सगळे बसून जा, पाच मिनिटं सुरू करू. जा.
त्यांच्या प्रमाणपत्राची गरज त्यांनाच आता मेडि याला पागल दवाखान्यात पाठवण्याची वेळ आलेली आहे. जनतेच्या हक्कासाठी लढणारा, संविधान वाचवण्यासाठी लढणाऱ्या व्यक्तीला हे निर्बुद्ध म्हणत असतील तर हे लोकशाहीचे किती घातक आहेत हे त्याच्यातून स्पष्ट होते.
आणि म्हणून ही मंडळी जर आली, यांना विचारा. सगळे नेते आणि या ठिकाणी जर वनवासी म्हणतील तर झाडावर चढवा, खालून सुरुकडे लावून ठेवू. असं ही महायुती जी निर्माण झाली ती अपरिहार्यता म्हणून झाली, मजबुरी म्हणून झालेली दिसते. सत्तेसाठी भाजपाला माहीत होतं की आम्ही नरेंद्र मोदीची सत्ता असताना महाराष्ट्रात दहा बारा जागाही जिंकू शकणार नाही, म्हणून हे गोतावळा जमा केला, तो अजित पवाराच्या रूपानं आणि आपल्या शिंदेच्या रूपानं. पहिला सर्वे हा ज्यावेळेस होता त्यावेळेस शिंदेना घेतल्यानंतर भाजपच्या तीन टक्के मतं घटली, त्यामुळं त्यांना वाटलं की आपण अजितदादांना घेऊ तर मतं वाढतील. ती मतं फक्त दोन टक्के वाढली. म्हणजेच हे सगळं तिघही करून आज भारतीय जनता पक्षाला राज्यात अठरा पंधरा ते अठरा जागेपेक्षा अधिक जागा मिळू शकत नाही, ही त्यांचा सर्वे सांगतो आहे. त्यामुळं ते बावचळले आहेत, गोंधळलेले आहेत. त्यांना आता एक एक जागेसाठी जे वाटेल ते करायची परिस्थिती आलेली आहे. आणि म्हणून त्यांच्यामध्ये जे काही आता चाललेलं आहे हे महाविकास आघाडीला जनतेचा कौल मिळतो आहे. महाविकास आघाडीकडे जनता एक वेगळ्या नजरेने आता मोदी शहांच्या विरोधात आम्हाला निवडते आहे. म्हणूनच महाराष्ट्रामधील हा यु महायुतीचा घोळ सुटत नाही हे मला या ठिकाणी दिसते.
आशिष शेलार म्हटले आहेत.
हे बघा, ते स्वतःच निर्बुद्ध आहे, ते स्वतःच निर्बुद्ध आहेत.
सगळे बसून जा, पाच मिनिटं सुरू करू. जा.
त्यांच्या प्रमाणपत्राची गरज त्यांनाच आता मेडि याला पागल दवाखान्यात पाठवण्याची वेळ आलेली आहे. जनतेच्या हक्कासाठी लढणारा, संविधान वाचवण्यासाठी लढणाऱ्या व्यक्तीला हे निर्बुद्ध म्हणत असतील तर हे लोकशाहीचे किती घातक आहेत हे त्याच्यातून स्पष्ट होते.